छत्रपती संभाजी महाराजांना कैद करून बहादूरगडावर आणण्यात आले. बहादूरगड म्हणजे आत्ताचा धर्मवीरगड. महाराज पकडले गेले हे त्यांचे अंगरक्षक व बालपणीचा मित्र रायप्पा महार यांना कळताच महाराजांना सोडवण्यासाठी रायप्पा महार आणि देवप्पा महार हे महार बंधू बहादूरगडाच्या दिशेने निघाले. सैनिकांना पाणी पाजायच्या तुकडीत रायप्पा सामील झाले. रायप्पा सैनिकांना पाणी पाजत किल्ल्याच्या दिशेने जात असताना त्यांना छत्रपती संभाजी महाराजांची धिंड निघालेली कळली. संभाजी महाराजांचे ते बंदिस्त रूप बघून रायप्पा पेटून उठले. महाराजांना सोडवण्यासाठी रायप्पा 5 लाखांच्या फौजेत शिरले. रायप्पा तलवार घेऊन मोगलांना कापत महाराजांच्या दिशेने जाऊ लागले, पण मोगली तलवारी रायप्पांच्या शरीरावर सपासप घाव करत होत्या. महाराजांचा बालमित्र, स्वराज्याचा निष्ठावंत मावळा रायप्पा छत्रपती संभाजी महाराजांना सोडवण्याच्या प्रयत्नात धारातीर्थी पडले.
छत्रपती संभाजी महाराजांना वाचवण्यासाठी केलेला रायप्पा महार यांचा हा प्रयत्न अतिशय कौतुकास्पद होता. 5 लाखाच्या फौजमध्ये आपल्या जीवाचीही पर्वा न करता फक्त स्वराज्याच्या छत्रपतींना वाचवण्यासाठी त्यांनी केलेली ही धडपड ही इतिहासामध्ये अनेक ठिकाणी नोंद आहे. परंतु छावा ह्या सिनेमामध्ये ह्या घटनेचा कुठेही उल्लेख नाही, तरीही ही घटना खूपच कौतुकास्पद आहे. काय वाटते तुम्हाला या घटनेबद्दल? कमेंट करा कमेंट बॉक्समध्ये.